आजच्या व्हिडिओमध्ये आपण संधी विग्रहावरून संधियुक्त शब्द कसं ओळखायचं ते पाहणार आहोत. तर पहा, नील अधिक आकाश इथे फोड दिलेली आहे. नील म्हणजेच अ अधिक आकाशमधील आ. तर पहा, अच्या पुढे आ हा स्वर आलेला आहे, म्हणजेच हे दोन्ही काय आहेत? सजातीय स्वर. मग ज्यावेळेस दोन सजातीय स्वर एकमेकापुढे होतात त्यावेळेस या दोहोबद्दल एकच दीर्घ स्वर येऊन तिथे संधी तयार होते, म्हणून याला दीर्घत्व संधी असे म्हणतात. मग शब्द तर काय तयार होणार आहे? निलाकाश. म्हणून ही संधी ओळखणं अगदी सोपं आहे, कारण संधी होऊन तयार झालेल्या वर्णाला नेहमी काना दुसरी विलांटी किंवा दुसरा उकार येतो, म्हणून दीर्घत्व संधी हे अगदी सोपं आहे. त्यानंतर पहा, गुण अधिक ईश. मग पहा, गुणमध्ये अ हा स्वर आहे आणि त्यापुढे ई हा स्वर आलेला आहे, म्हणजे हे दोन्ही काय आहेत? विजातीय स्वर. मग ज्यावेळेस दोन विजातीय स्वर एकमेकापुढे येतात त्यावेळेस दोहोबद्दल तिथे संयुक्त स्वर तयार होतो आणि अशा प्रकारच्या बदलाला गुणादेश असे म्हणतात. मग पहा, अ अधिक ई मिळून ए हा संयुक्त स्वर तयार होतो आणि शब्द तयार होतो गुणेश. गुणेश या पर्यायालाच तुम्हाला टिक करायचं आहे. मग गुणादेश ओळखणं हे देखील सोपं आहे, कारण पहा, ई उ रू यांच्या ठिकाणी ए ओ अर असा बदल होऊन हा इथे गुणादेश तयार होतो. मग पहा, महा अधिक ऋषी, आ या स्वरापुढे रू हा स्वर आल्यामुळे अर हा बदल होऊन महर्षी हा शब्द तिथे तयार होतो. अशा प्रकारे अ आच्या पुढे ऱ्हस्व दीर्घ ई आल्याने ए आणि ऱ्हस्व दीर्घ उ आल्याने ओ, तर रू आल्यामुळे अर असा बदल होऊन गुणादेश तयार होतो. धन्यवाद. प्रथम अधिक अध्याय हा संधी विग्रह दिलेला आहे. मग पहा, अ या स्वराच्या पुढे पुन्हा अ स्वर आलेला आहे, मग दोहोबद्दल आ हा स्वर तिथे तयार होणार आहे, म्हणजेच हा स्वरसंधीचा प्रकार आहे दीर्घत्व संधी. मग शब्द काय तयार होणार आहे? प्रथमाध्याय. याच पर्यायाला तुम्हाला टिक करायचं आहे. तर अशा प्रकारे स्वरसंधी ही आपल्याला ओळखायची आहे. त्यानंतर पहा, प्रश्न अधिक उत्तर. अ या स्वरापुढे उ हा स्वर आले, दोन्ही विजातीय स्वर आहेत. ज्यावेळेस अ या स्वरापुढे ऱ्हस्व किंवा दीर्घ उ येतो त्या दोहोबद्दल ओ हा संयुक्त स्वर तिथे तयार होतो. मग पहा, हा कोणता प्रकार आहे? गुणादेश. गुणादेशचा प्रकार आहे. मग शब्द तयार होणार आहे प्रश्नोत्तर. तर या पर्यायाला तुम्हाला टिक करायचा आहे. त्यानंतर पहा, सदा अधिक एव, आ या स्वरापुढे ए हा स्वर आल्याने त्या दोहोबद्दल ऐ हा संयुक्त स्वर तिथे तयार होणार आहे आणि हा वृद्धादेशचा प्रकार आहे आणि शब्द तयार होणार आहे सदैव. त्यानंतर पहा, मनु अधिक अंतर, उ या स्वरापुढे अ हा स्वर आल्याने ऊचा व होणार आहे आणि तो नंतरच्या अ मध्ये मिसळून शब्द तयार होणार आहे मन्वंतर, आणि हा आहे यणादेशचा प्रकार. परी अधिक इक्षामध्ये ऱ्हस्व ईच्या पुढे दीर्घ ई आलेलं आहे आणि दीर्घ ई इथे तयार होणार आहे, म्हणजेच शब्द तयार होणार आहे परीक्षा. रला आपल्याला दुसरी वेलांटी काढायची आहे. त्यानंतर पहा, सूर्य अधिक उदय, अच्या पुढे उ हा स्वर आल्यामुळे ओ हा संयुक्त स्वर तयार होणार आहे आणि शब्द तयार होणार आहे सूर्योदय. त्यानंतर लोक अधिक इच्छामध्ये अच्या पुढे ई हा स्वर आलेला आहे, मग अच्या पुढे ई हा स्वर आल्याने काय होणार आहे? त्या दोहोमुळे ए हा स्वर तयार होणार आहे आणि लोकेच्छा हा शब्द इथे तयार होणार आहे. त्यानंतर पहा, सु अधिक अल्प, ऊच्या पुढे अ हा स्वर आलेला आहे. मग इथे काय होणार आहे? ऊचं रूपांतर व मध्ये होणार आहे आणि ते पुढील अ मध्ये मिसळून स्वल्प हा शब्द इथे तयार होणार आहे. त्यानंतर पहा, एक अधिक एक, अ या स्वरापुढे ए हा स्वर आलेला आहे. या दोघांमुळे काय होणार आहे? संयुक्त ऐ हा स्वर तयार होणार आहे आणि शब्द तयार होणार आहे एकैक. क वर आपल्याला दोन मात्रे काढायचे हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पहा, जल अधिक ओघ, अच्या पुढे ओ हा स्वर आलेला आहे आणि या दोघांमुळे काय होणार आहे? औ हा संयुक्त स्वर तयार होणार आहे आणि शब्द तयार होणार आहे जलौघ. त्यानंतर पहा, कोटी अधिक अवधी, ईच्या पुढे अ हा स्वर आल्याने काय होणार आहे? ईचा य मध्ये बदल होणार आहे आणि ते अ मध्ये मिसळून कोट्यवधी हा शब्द तयार होणार आहे. तर पहा, परीक्षेमध्ये आलेला प्रश्न आहे. त्यानंतर पहा, पितृ अधिक आज्ञा, ऋच्या पुढे आ हा स्वर आल्याने ऋचा र मध्ये बदल होतो आणि आ मध्ये मिसळून तो पित्राज्ञा हा शब्द तयार होणार आहे, कारण त मध्ये र मिसळल्यामुळे त्र हा शब्द तयार होतो. अशा प्रकारे हे संधी विग्रहावरून आपले शब्द ओळखायचे असतात. धन्यवाद.